नमस्कार. ऐश्वर्याने तिचे रंग दाखवलेले असतात. ऐश्वर्याला असं वाटत असतं की सगळी प्रॉपर्टी आता ऐश्वर्याच्या नावावरती आहे, म्हणून ती नानासाहेब, सुमित्रा, जानकी, ऋषिकेश यांना सर्वांना घरातून बाहेर काढायला निघते. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आई आणि नानांना घराबाहेर काढायची? तुझी लायकी तरी आहे का ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती असेल म्हणून? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, जानकी तू कोणाशी बोलतेस कळतंय का तुला? या घरातल्या मालकिनीशी, या घराची, या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण मी आहे, मी. तेव्हा मात्र जानकी बोलते, काय? या घराची सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण तू आहेस? कुणी सांगितलं तुला? तुझी लायकी तरी आहे का या घराची मालकीण होण्याची? एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू या घराची मालकीण कधीच असू शकत नाहीस, कारण हे घर तुझ्या नावावरती कधीच होणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्प बस जानकी, तुला काही गोष्टी माहितीच नाही म्हणून तू अशी वागतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी कधीच त्या प्रॉपर्टीचे पेपर बदलले. खरं सांगायचं तर मी तुम्हालाच वेडं बनवलं. तेव्हा जानकी बोलते, हो का, तू आम्हाला वेडं बनवलंस आणि तुला काय वाटलं ही जानकी शांत राहील? ही जानकी कधीच शांत राहू शकत नाही. ऐश्वर्या, मला माहिती होतं तू आम्हाला वेडं बनवणार ते. तू या प्रॉपर्टीसाठी काहीही करणार मला पूर्णपणे खात्री होती. पण ऐश्वर्या, तुझ्यापेक्षा चार पावलं तरी मी पुढे आहे हे तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे? म्हणजे काय, म्हणणं काय आहे तुझं? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी अगं बोल. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तू स्वप्न बघितली स्वप्न, पण तुझी ही स्वप्न कशी धुळीस मिळवायची हे मला चांगलंच कळलं. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या बोलते, जानकी मेन मुद्द्यावरती ये. तेव्हा जानकी बोलते, अगं तू बावळट निघालीस, तुला काय वाटलं ही प्रॉपर्टी तू तुझ्या नावावरती करशील आणि ही जानकी ऋषिकेश रणदिवे बघत राहील? अगं मला माहितीच होतं मूर्ख बाई, तू अशी काहीतरी डाव रचणार. पण खरं सांगायचं तर आभार मानायचे असतील तर लताबाईंचे मानायला पाहिजेत, मी खरोखर त्यांची ऋणी आहे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, लताबाईंनी जर का वेळीच मला सांगितलं नसतं की ऐश्वर्याचा हा घाणेरडा प्लॅन आहे तर कदाचित मी गप्प बसले असते, पण लताबाईंमुळे मला या ऐश्वर्याचा घाणेरडा प्लॅन कळला.
त्यामुळेच ही ऐश्वर्या तोंड घशी आपटली. आता बघितलं ना, कितीही काही झालं तरीसुद्धा ही ऐश्वर्या मात्र सुधारू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं काय आहे जानकी, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा जानकी बोलते, मला काही एक फरक पडत नाही, तुझा माझ्यावरती विश्वास असला काय आणि नसला काय, तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मी फक्त आणि फक्त माझाच विचार करणार. तेव्हा जानकी ऐश्वर्याच्या तोंडावर प्रॉपर्टीचे पेपर मारते आणि बोलते, बघ बघ ही प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बघतच राहते, कारण सगळी प्रॉपर्टी, हे घर जानकी ऋषिकेश रणदिवेच्या नावावरती असतं. त्यावेळेला लताबाई ऐश्वर्याच्या जवळ जातात आणि ऐश्वर्याचं सणसणीत असं थोबाड फोडतात. लताबाई ऐश्वर्याला बोलतात, लाज वाटते मला तुझी लाज. खरं सांगायचं तर तू एवढं घाणेरडं कृत्य कसं काय करू शकतेस ऐश्वर्या? अगं एवढी चांगली माणसं तुला मिळालीत, पण तू मात्र हे चुकीचं वागतेस ऐश्वर्या, आणि मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं तर मला आता या गोष्टीच पटत नाहीत. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं ऐश्वर्या. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तुला जर का हे सर्व माहिती होतं तर तू मला आधी का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच जानकी बोलते, खरंच आई तुम्हाला सांगण्यासारखं होतं आणि तुम्हाला सांगितलं असतं तर कदाचित तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला असतात का? आई प्लीज जरा विचार करा, तुम्ही तर मला घराबाहेर काढायला निघाला होतात, कोणासाठी? या ऐश्वर्यासाठी. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी मला खरंच माफ कर, माझं चुकलं जानकी. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, जाऊ देत, मला या विषयावर वाद नाही घालायचा आई, कारण काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवतच नाही. त्यावेळेला लगेच जानकी खूपच चिडलेली असते.
जानकी
जानकी मोठ्याने बोलते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का आई, तुम्ही काय वागलात ते? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी नको सांगूस, मला सगळं माहिती आहे. खरं सांगायचं तर माझं चुकलं, मी खरंच मान्य करते, पण प्लीज असं उगाच वागू नकोस. तेव्हा जानकी बोलते, बरोबर आहे ना आई, आता सगळं काही तुमच्याच अंगाशी आलं म्हटल्यावरती तुम्ही माझी बाजू कशी घेणार? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही वागलेलं मी कधीच विसरणार नाही.
तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी अगं जाऊ दे, कशाला उगाच विषय ताणतेस, सोडून दे. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, काही नाही, खरं सांगायचं तर सुमित्राला तिची चूक कळलीच पाहिजे. सुमित्रा ज्या पद्धतीने वागली आहे ना ती पद्धत चुकीचीच होती, पण सुमित्राला मात्र कळतच नव्हतं. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं मी तुझी माफी मागते, मला माफ कर. खरं तर ऐश्वर्या असं काहीतरी वागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, खरं सांगू का सुमित्रा, तू प्रत्येक वेळेला जानकीवरती अविश्वास दाखवतेस. मागच्या वेळेला सुद्धा तू या सारंगच्या नादाला लागलीस आणि नको ते करून बसलीस, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी सुमित्रा तुला माफ नाही केलं पाहिजे, तुला शिक्षा तर झालीच पाहिजे. तेव्हा सुमित्रा बोलते, प्लीज मला एक शेवटची संधी द्या. तेव्हा मात्र मोठ्यानी नानासाहेब बोलतात, जानकी आता जर का तू हिला संधी दिलीस ना तर मात्र सगळंच बिनसलं. बघ जानकी, तू तुझ्याच आयुष्याची वाट लावून घेशील. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे होऊच शकत नाही, हे पेपर कोठे आहेत? तेव्हा लगेच जानकी बोलते, तू हेच बोलत बस, आता काही एक फरक पडत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी तुला रणदिव्यांच्या घरात आता मी राहू देणार नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचंस. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी माफ कर, आमचं चुकलं. तेव्हा जानकी बोलते, माफी तर तुम्हाला मिळणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि लताने ऐश्वर्याला चांगलंच मूर्ख बनवलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.